सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
राजेंद्र विद्यालयामध्ये एअरजी इनोव्हेशन लॅबचे भव्यदिव्य उद्घाटनाचा कार्यक्रम राबवण्यात आला. खंडाळा विभाग शिक्षण समितीचे अध्यक्ष श्री शंकररावजी गाढवे सर आणि श्री यासीन अदम, हेड ऑफ एअरजी इंटरनॅशनल सुदाम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झालाय. याप्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष श्री सुरेश पवार, सचिव श्री अनिरुद्ध दादा गाढवे, संस्थेचे सर्व संचालक, विद्यालयाचे प्राचार्य श्री शब्बीर नालबंद, श्री प्रतापराव पवार, सीईओ एअरजी इंटरनॅशनल इंडिया, सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. या प्रसंगी यासीम अदम यांनी विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलता, नवोपक्रम आणि तांत्रिक कौशल्यांच्या विकासासाठी समर्पित असलेल्या या अत्याधुनिक लॅबच्या स्थापनेने शाळेच्या शिक्षण क्षेत्रात एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. याही पुढे जाऊन ते म्हणाले, एअरजी इनोव्हेशन लॅबमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता, रोबोटिक्स आणि इतर नवोपक्रम संबंधित तंत्रज्ञान उपलब्ध करून दिले आहे, जेणेकरून विद्यार्थी त्यांच्या सैद्धांतिक ज्ञानाचे प्रत्यक्षात रूपांतर करून विविध समस्यांचे समाधान शोधू शकतील. या लॅबमुळे विद्यार्थ्यांना नव्या संधी मिळतील आणि त्यांच्यातील शोधक वृत्ती वाढीस लागेल. या प्रसंगी श्री प्रतापराव पवार, सीईओ गुरुजी यांनी एअर गुरुजी लॅब खंडाळा सारख्या ग्रामीण भागामध्ये किती महत्त्वाचं आहे ते सांगून संस्थेच्या दूरदृष्टीचे कौतुक केले आणि विद्यालयास एअरजी इंटरनॅशनल लॅबच्या वतीने विद्यालयास सन्मानपत्र देऊन सन्मानित केले. राजेंद्र विद्यालयाचे या उपक्रमासाठी समुदायाचा पाठिंबा मिळावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे आणि या लॅबमुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि वैयक्तिक विकासावर सकारात्मक प्रभाव पडेल असा विश्वास व्यक्त केला आहे. उद्घाटन समारंभामध्ये राजेंद्र विद्यालयाचे प्राचार्य श्री शब्बीर नालबंद म्हणाले, एअरजी इनोव्हेशन लॅब ही आमच्या शाळेची भविष्यातील तंत्रज्ञानासोबत विद्यार्थ्यांना तयार करण्याची एक मोठी पायरी आहे. ही लॅब विद्यार्थ्यांना विचारांच्या पारंपरिक चौकटीबाहेर जाऊन नवीन गोष्ट शोधण्याची प्रेरणा देईल. याप्रसंगी संस्थेचे सचिव श्री अनिरुद्ध दादा गाढवे यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सहभागी करून शिक्षणासोबत तंत्रज्ञानाची जोड देऊन उज्ज्वल भविष्य घडवू असे गौरवोद्गार काढले. याही पुढे जाऊन ते म्हणाले, ही लॅब विविध कार्यशाळा, प्रकल्प आणि स्पर्धांचे आयोजन करून विद्यार्थ्यांमध्ये नवोपक्रमाची संस्कृती जोपासेल यात शंका नाही. यानंतर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे त्यांनी आभार मानले.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.